नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी अनुराग, तुम्ही बघत आहात Udyog Marathi YouTube channel. मित्रांनो, आर टी म्हणजेच राईट टू एज्युकेशन अंतर्गत जे पंचवीस टक्के ॲडमिशन होणार होती त्याच्यासाठी सध्या ही अर्ज प्रक्रिया बंद केलेली आहे. तर ही बंद झालेली अर्ज प्रक्रिया कधी सुरू होईल आणि काय आहे नवीन नियम याची सर्व माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Udyog Marathi या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन अपडेट्स मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. तर मित्रांनो, आर टी म्हणजेच राईट टू एज्युकेशन अंतर्गत हे जे पंचवीस टक्के जे ॲडमिशन होते हे काही काळासाठी बंद करण्यात आले होते, कारण याच्यामध्ये अर्ज प्रक्रियेत खाजगी शाळा ह्या दाखवत नव्हत्या. जिथे सरकारी शाळा असेल त्याच्या एक किलोमीटरच्या जर दुसरी कोणती खाजगी शाळा असेल तर ती ऑनलाईन अर्ज प्रक्रियेत दाखवत नव्हती. याच्यासाठी एक याचिका दाखल करण्यात आली होती आणि त्यांचा निकाल हा लागलेला आहे. आता तुम्ही बघू शकतात, हा निकाल लागल्यानंतर आर टी प्रवेश आता पुन्हा जुन्या पद्धतीने राबवणार आहे. म्हणजे जसं पहिले या अगोदर ऑनलाईन प्रक्रिया होत होती सेम तशीच प्रक्रिया आता ही होऊन जाईल आणि तुम्हाला अर्ज करताना खाजगी शाळा पण तिथे दाखवतील. तर ही अर्ज प्रक्रिया कशी असेल, काय असेल याची सर्व माहिती जर तुम्हाला हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी जो आर टीचा जो पहिला हा जो व्हिडिओ होता याची लिंक मी तुम्हाला देऊन टाकेल. कसा फॉर्म भरायचा याची सर्व माहिती इथे दिलेली आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.